कुणाच्या बापाचा
अहो ते सोडा म्हणत नाही हो, दारू प्यायची सोडून द्या म्हणते.
मग पण थांबून
पंचवीस माणसं मेलेत म्हणत ती दारू पिऊन.
अक्कल नाही त्यांना. उली उली पाणी टाकतात, डबल पाणी टाकावं लागते. मी किती दिवसापासून प्यायलो, एकदा तरी मेलो का आम्ही?
अहो ते पाणी टाक कमी जास्त टाकल्यावर काही फरक पडत नाही, ती दारू तशी विचारी असती म्हणा.
पुण्या येड्यानं सांगितलं तुला
कोण्या येड्यानं नाही सांगितलं, कालचा पेपर वाचून बघा, पेपरात छापून आलंय पंचवीस माणसं मेलेत म्हणून.
काय म्हणून? उद्यापासून बंद नाही, पेपर बंद.
खरंच ना दारू बंद?
काय कामाचं असं काही बाई लिहून आणायचं? कशाला मरायला पेपर घ्यायचा का?
काय मा म्या बापाला बुद्धी सुचली आणि याच्या गळ्यात बांधलं नाही तर याला पोरगी कोणी द्यायला गेलं कोणी?
मला मुगी बस.
हो हो तुम्हालाच,
तुझाच बाप माझ्या बापाकडे येत होता.
तुमचाच बाप म्या बापाच्या मागे फिरू लागला.
तुला काही माहित आहे का? पाच बाया माया माग फिरू लागल्या.
काय
दादा माया संग लग्न करा, किती पैसे जाऊ द्या.
दादा बी दादा बी म्हणायला तर लग्न बी करा म्हणायला.
तुला काही ढेकळं कळते काय? असे अवघड काम दादा भाऊ म्हणून करून घ्यावी लागतात.
काय हो तुमच्या दा तुमच्या त्या बहिणी तुम्ही त्यांचे दादा बरे आहेत हो बरे आहेत.
तुला काही कमी पडायला काय?
काय थुत्तर घेऊन विचारायले काय हो तुमच्या घरात?
बापा
माझ्या पायानं तर लक्ष्मी आली म्हणून चार घास गुणानं खायला.
काय नाही.
काय आहे तुमच्या घरात?
डोळ्यात काय माती गेलती का तुया? तोंड उघडू का मी?
काय तुम हा उघडा ना.
चार कणग्या होत्या पट्ट्याच्या इथं.
चार कणग्या होत्या पट्ट्याच्या इथं, होत्या का त्याच्यात काय डाळ दाण्या?
नसूजा पण कणग्या होत्या का नाही?
कणग्या होत्या का नाही? अहो चिमणी इकून आली तर इकून भरकून उडून जात होती, तिला काय खायला भेटत नव्हतं.
काय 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 काय
चिमणी म्हणलं इकून आली तर इकून भरकून उडून जात होती.
कवा कवा?
लग्न झालं तेव्हा.
आणि आता काय मुकाम करायली का ती?
तेवढंच बोलायचं येते चोर चोर, नुसतं काय येते तुम्हाला?
शेजारचा बघाव.
शेजाराचं बघावं तर नवल वाटतंय माय नवल, शेजाराचं बघावं तर नवल वाटतंय म्हणलं.
काय काय काय? तू असं कर ना, उद्यापासून शेजाऱ्याकडेच बघत बस.
अहो तसं म्हणी नव, ते जाधव साहेब म्हण कस्तुराबाई कसा सोन्यावानी संसार करतात हे बघा म्हणते मी.
हा मग मग आपण काय लोखंडावाणी करायलो का?
अहो तसं म्हणी नव, ते जाधव साहेब कस्तुरीला कसं ठेवताय हे बघा म्हणते मी.
हा मी काय सोडून घ्यायलो का? मी बी ठेवूनच घ्यायलो ना.
अहो तसं म्हणी नव, त्यांच्या घरात कशी शांती नांदती हे बघा म्हणते मी.
हा मग हे थुत्रे, त्या शांतीचं नाव मला पुढे काढायचं नाही. पंधरा दिवस आमोद पुरण, पंधरा दिवस लेवायला काय त्या शांतीचं नाव काढत ती?
अहो ती शांती.